हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मजेत ना? आज आपण ग्रोसीबेरी किंवा इंडियन आमला याची खूपच छान रेसिपी पाहणार आहोत. हे बघा, मी अर्धा किलो आवळे घेतले आहेत, स्वच्छ धुवून घेणार आहेत. आवळे हे आपल्यासाठी खूपच औषधी आहे, त्याचे औषधी गुणधर्म भरपूर आहेत. केसवृद्धीसाठी आपल्याला खूप त्यामध्ये फायदा होतो केसांसाठी, त्यामुळं आपण पोटातून आवळे अशा प्रकारे खाल्ले पाहिजेत. खूप छान असे मी पाण्यामध्ये ठेवले होते, एक तास पाण्यामध्ये ठेवले होते आणि त्यानंतर मी ते स्वच्छ धुवून घेणार आहे. खूप सुंदर होते रेसिपी. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल की कसे बनवायचे आहेत. हे बघा, मी फ्रेश घेतले आहेत, शक्यतो फ्रेशच घ्या, त्याच्यावर डाग वगैरे असतील असे घेऊ नका, कारण आपल्याला जो जे रेसिपी बनवायची आहे ती आपल्याला वर्ष ते दोन वर्ष टिकवायची आहे. बघा, मी अशा प्रकारे बघा छान असे धुवून घेतले आहेत आणि आता मी ते बघू शकता आपण किती सुंदर आहेत आणि किती फ्रेश आहेत. आपण प्रत्येक आवळा स्वच्छ कपड्याने पुसून घेणार आहोत, कारण आपण जी रेसिपी बनवतोय ती अजिबात त्यामध्ये पाण्याचा समावेश नको आहे, ओलेपणा कसाही नको आहे. खूप सुंदर आणि खूपच भन्नाट अशी रेसिपी आहे. अशा प्रकारे मी प्रत्येक आवळा स्वच्छ कपड्याने पुसून घेत आहे. बघा, आपण पण अशाच प्रकारे करा आणि वर्षभर छान असं त्याचं तुम्ही हे करून ठे ठेवू शकता. आणि अशा प्रकारे बघा कट करून घ्यायचे आहे, व्यवस्थित कट करायचं आहे, कारण आवळे कडक असतात. शक्यतो तुम्हाला असं जर कट करायला येत नसेल तर तुम्ही चॉपिंग बोर्डवर ते कट करू शकता. जे त्याच्या रेषा आहेत तेथे तुम्ही कट मारून कट करून घेऊ शकता, पण मला सवय आहे त्यामुळं मी अशाच प्रकारे बघा हाता हातामध्ये आवळा घेऊन त्याचे पीसेस कट करत आहे. म्हणजे छोटे छोटे पीसेस करायचे. काय होतं, जास्त मोठे पीसेस असतील तर शक्यतो खाल्लं जात नाही आणि आवळा वाया जाऊ शकतो. चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन एक लाईक मारून सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. हे बघा, मी अशा प्रकारे त्याचे छोटे छोटे पीसेस तुकडे करून घेत आहे, म्हणजे आपलं जे लोणचं आहे ते वाया जाणार नाही. आणि कसं होतं, थोडं खाल्लं की छान वाटतं आणि खाल्लं जातं महत्त्वाचं म्हणजे. हे बघा, अशा प्रकारे मी त्याचे पीसेस केले आहे. त्याच्यासाठी मसाल्यासाठी बघा मी काय घेतलं आहे, बडीशेप घेतली आहे, ओवा घेतला आहे, मेथी दाणे घेतले आहे आणि मोहरी घेतली आहे.
तुम्हाला जर मोहरीची डाळ मिळाली तर अवश्य घ्या. मला मोहरीची डाळ मिळाली नाही म्हणून मी जी मोहरी आहे ती मिक्सरला फिरवून घेणार आहे. आणि आपण जे बडीशेप आणि ओवा आणि हे आपले मेथी दाणे आपण ड्राय रोस्ट करणार आहोत, फक्त थोडेसे गरम करणार आहोत. म्हणजे आता कसे पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याला नमी असते. त्यानंतर ते थंड होईपर्यंत आपण तेल घेतलं आहे. बघा मी दोन वाट्या तेल घेतलं आहे आणि छान असं आपण ते कडकडीत गरम करणार आहोत. कारण तुम्ही ह्या रेसिपीला म्हणजे जे आपण आवळ्याचं लोणचं बनवतोय gooseberry pickle, त्याला तेलाचं प्रमाण जास्त असावं. म्हणजे कुठलंही तुम्ही लोणचं बनवताना तेल जास्त वापरलं तर तुमचे जे लोणचं आहे ते अजिबात खराब होणार नाही. बघू शकता आपलं तेल छान असं गरम झालं आहे. त्या त्यामध्ये मी बडीशोप टाकली आहे. छान अशी आपण बघा ती त्यामध्ये भाजून घेणार आहोत. आणि मी एक चमचा येथे हिंग वापरला आहे, आपला जो पोह्याचा चमचा आहे तो. आणि हिंगाने पण आपलं जे लोणचं आहे ते छान टिकतं, वर्ष नाही दोन वर्ष टिकतं. बघा अशा प्रकारे आपण छान अशी त्याला फोडणी दिली आहे. आणि तोपर्यंत मी तेल थंड होईपर्यंत अर् मी यामध्ये अर्धीच बडीशेप टाकली आहे आणि अर्धी बडीशेप, ओवा आणि मेथी दाणे मी मिक्सरला फिरवून घेतला आहे. बघा तो व्हिडिओ मी दाखवला नाही. त्यानंतर मी एका भांड्यामध्ये बघा जे आपण पीसेस केले होते आवळ्याचे ते घेतले आहे. त्यामध्ये मी काळं मीठ टाकलं आहे. बघा अशा प्रकारे तुमच्याकडे जर काळं मीठ नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जे वापरता ते मीठ टाकलं तरी चालेल, तरी पण छान होतं. आणि जे आपण मसाला बनवला होता बडीशेप, ओवा आणि मेथी दाणे ते टाकले आहे. त्यानंतर आपण जी मोहरी घेतली होती मिक्सरला बारीक फिरवून ती बघा टाकली आहे. मी त्याची साल पण टाकली आहे कारण ती पण पौष्टिक असते. तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही पाकडून घेतली तरी चालेल. त्यानंतर मी लाल मिरची पावडर टाकली आहे. मार तुमच्याकडे जी लाल मिरचीची पावडर असेल ती टाकू शकता. आणि अर्धा चमचा मी हळद टाकली आहे. आणि माझ्याकडे लसूण होता तो मी टाकला आहे बघा भरपूर असा. ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही वापरला तरी चालेल. छान असं आपण सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूपच सुंदर आणि खूपच भन्नाट असं आपलं आवळ्याचं लोणचं तयार होतं. कारण आवळे खाण्यासाठी खूपच पौष्टिक असतात आणि आपल्या हेल्थसाठी खूप चांगले असतात. त्यानंतर मला ज थोडीशी लाल मिरची पावडर कमी वाटली म्हणून मी पाव चमचा पुन्हा लाल मिरची पावडर टाकली आहे आणि पुन्हा छान असं आपण मिक्स करून घेत आहोत. बघा किती सुंदर कलर आला आहे. त्यानंतर आपलं एवढं सगळं करेपर्यंत तेल आपलं छान थंड झालं आहे. त्यामध्ये आपण आता जे आवळ्याला मसाले लावून ठेवले होते ते आपण त्यामध्ये ट्रान्सफर करणार आहोत आणि सर्व एकसारखं करणार आहोत. बघा किती सुंदर झालं आहे बघा, आणि रंग पण सुंदर आला आहे आणि वास तर एवढा सुंदर, कारण आपण जो मसाला घरी बनवला आहे ना त्याने खूपच छान होतं बघा लोणचं. अशा प्रकारे करून बघा आणि केल्यानंतर कसं झालं ते मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. आत्ता सध्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणात आवळे येत आहेत. हे बघा किती सुंदर झालं आहे आणि कलर तर बघू शकता किती एक नंबरच झाला आहे बघा. तुम्ही आणून करू शकता आवळ्याचे वेगवेगळे पदार्थ, त्यानिमित्तानं आवळा खाल्ला जातो, कारण असे कच्चे आवळे शक्यतो खाणं होत नाही, मग तुम्ही अशा प्रकारे करू शकता. बघा किती सुंदर आपलं आवळ्याचं लोणचं तयार झालं आहे. चला तर मग पटकन एक लाईक करा आणि छानशी कमेंट करा. रेसिपी जरा जरी आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करा. मी तुम्हाला बाउलमध्ये सर्व करून दाखवते बघा किती सुंदर झालं आहे आपलं आवळ्याचं लोणचं. त्याला इंग्रजीमध्ये आवळ्याला ग्रोसेबेरी म्हणतात, इंडियन ग्रोसेबेरी, की जे की खाण्यासाठी खूपच हेल्दी आहे. तुम्हाला जर काही इश्यू असतील केसांचे, केस गळती, त्याच्यासाठी तुम्ही रोज एक लोणच्याची फोड जेवताना खाल्ली तरी भरपूर प्रमाणात त्याचा फायदा होईल. खूपच सुंदर, खूपच भन्नाट अशी रेसिपी. मी ब बघा माझ्याकडे काचेची बरणी नव्हती, मी प्लास्टिकच्या बरणीत भरलं आहे. तुमच्याकडे काचेची बरणी असेल तर तुम्ही काचेमध्ये भरू शकता. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.